तुळजा भवानी देवीच्या शारदीय नवरात्रोत्सवात दरवर्षीप्रमाणे यंदाही भाविकांची मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर ती सुरळीतपणे नियंत्रित करण्यासाठी यंदा पोलिसांनी कृत्रिम बुद्धिमत्ता एआय प्रणालीचा वापर घेतला आहे. दर्शन व्यवस्था अधिक सुटसुटीत व्हावी यासाठी 6 एआय कॅमेरे मंदिर परिसरात बसवण्यात आले. रविवारी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार व पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी ही माहिती दिली आहे. पोलीस अधीक्षक खोकर म्हणाले की, नवरात्र उत्सवासाठी विशेष बंदोबस्त ठेवण्यात आलाय. 2 पोलीस अधीक्षक, 12 उपअधीक्षक, 100 पोलीस उपनिरीक्षक व सहाय्यक निरीक्षक तसेच 2500 पोलिसांचा ताफा 3 सत्रात कार्यरत असणार आहे. गर्दीचं नियंत्रण, भाविकांची मोजणी करण्यासाठी 6 ठिकाणी एआय कॅमेरे बसवले असून यामुळं कोणत्या भागात गर्दी वाढली आहे त्वरित लक्षात येणार आहे. तसेच एखादी व्यक्ती हरवल्यास तिचा फोटो या प्रणालीमध्ये टाकल्यास ती व्यक्ती शेवटची कुठं दिसली होती याचा मागोवा घेता येईल, अशी माहिती त्यांनी दिली आहे. याशिवाय तुळजापूर शहरात वाहतूक व गर्दी नियंत्रणासाठी तब्बल 600 CCTV कॅमेरे बसवले. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्यानं यंदा नवरात्रोत्सवात भाविकांना सुरळीत, सुसक्षित, सुरक्षित व व्यवस्थित दर्शन मिळावे यासाठी प्रशासन प्रयत्न असल्याचंही जिल्हाधिकारी पुजार यांनी स्पष्ट केलं आहे.